नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की नांदेड लोकसभेची पोटनिवडणूक आणि या पोटनिवडणुकीसाठी प्रताप पाटील चिखलीकर हे पुन्हा इच्छुक असल्याचं त्यांनी एका मेळाव्यामध्ये स्पष्ट केलेलं आहे. आणि ते श्रद्धांजलीच्या वेळेस असं बोलले होते की मित्र असावा तर वसंतरावांसारखा, पण आता त्यांनी लागलीच म्हणजे मध्यंतरी ते लोहा कंधार विधानसभेतून निवडणूक लढतो म्हणत होते आणि मग आपण अशी चर्चा करत होतो की बहीण विरुद्ध भाऊ अशा पद्धतीची लोहा कंधारची निवडणूक होईल का विधानसभेची, पण प्रतापराव पाटील चिखलीकर हे खासदारकीलाही इच्छुक आहेत आणि त्यांनी या सभेसाठी रावसाहेब दानवे राज्यमंत्री यांना बोलून या मेळाव्यामध्ये हे सगळं प्रकट केलेलं आहे. या मेळाव्यासाठी अशोक चव्हाणही नाहीत आणि अजित गोपछडे खासदार राज्यसभेचे, हे दोन्ही खासदारांना त्यांनी निमंत्रण दिलेलं नाही, कारण मागच्या लोकसभेच्या वेळेस त्या सगळ्यांकडून मिनलताई खतगावकरांना ते हे करत होते आणि मिनलताई अमित शहांना भेटलेल्या होत्या आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये प्रताप पाटील चिखलीकरांनी आपली ताकद देवेंद्र फडणवीसांकडे पणाला लावून तिकीट आणलंय असं बोलल्या जात होता. आणि मग आता ते म्हणजे नांदेड दक्षिणमध्येही इच्छुक आहेत होते मध्यंतरी, म्हणजे कुठेही का असेना मी उभा टाकलो पाहिजे ही जी काही सत्तेची लालसा आहे ती प्रताप पाटलांमध्ये दिसते आहे. नांदेड लोकसभेची पोटनिवडणूक लढवण्यासाठी ते इच्छुक आहेत आणि नायगाव मतदारसंघामध्ये म्हणजे सगळा प्रवाह हा काँग्रेस सोडून भाजपकडे जात असताना भाजपमध्ये ठामपणे असून प्रकृती ठीक नसताना सुद्धा नेते गेले तरी काय, अशोक चव्हाण गेले तरी काय, पण जनता काँग्रेसची आहे असा विश्वास देऊन जनतेच्या मनामध्ये काँग्रेसबद्दलचं चैतन्य निर्माण करणारे लोकनेते, लोकांचा देव, लोकांचं विठ्ठल ज्याला आपण म्हणालो ते वसंतराव चव्हाण यांचं नुकतंच निधन झालेलं आहे आणि पूर्ण नांदेड जिल्हा शोकाकुळ झालेला आहे. मधल्या काळामध्ये सगळे विरोधी पक्षाचे नेते सुद्धा त्या ठिकाणी जाऊन श्रद्धांजली अर्पण केलेली आहे, जाऊन भेटलेली आहे. नंतर अजितदादा परवा गेले, पालकमंत्री गेले, रावसाहेब दानवे, असे अनेक लोक जाऊन तिथं भेटी देत आहेत आणि सगळ्या जनमानसामध्ये हे आहे की आता खरी श्रद्धांजली रवींद्र चव्हाणांना खासदार करणं हीच वसंतरावांना खरी श्रद्धांजली ठरते आहे, अशा पद्धतीचं त्या भागामध्ये बोलले जात आहे. आणि दुसरीकडं प्रताप पाटील चिखलीकर पुन्हा मी इच्छुक आहे असं म्हणत आहेत आणि ते श्रद्धांजली दिवशी म्हणत होते की मित्र असावा तर वसंतरावांसारखा. म्हणजे राजकारणामध्ये लोक काय बोलतात आणि कशा पद्धतीने ते रणनीती आखतात, पोटनिवडणूक झाली तर काय होईल, मग प्रताप पाटील चिखलीकर विरुद्ध रवींद्र चव्हाण अशा पद्धतीची लढत होईल काय, हा सगळा भाग आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला चॅनलला सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. छत्रपती संभाजीनगरच्या नगरात रविवारी नंदीग्राम मित्रमंडळाच्या माध्यमातून एक मेळावा पार पडला. या मेळाव्यात बोलताना चिखलीकर यांनी भाजपा नेते माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्यासमोर लोकसभेची निवडणूक पुन्हा लढविण्याची तयारी दर्शवलेली आहे आणि मग आता त्यांनी रणसिंगच फुंकलेला आहे. तर नांदेड म्हणजे खासदार काँग्रेसचे खासदार वसंतराव चव्हाण यांच्या अकाली निधनामुळे लोकसभेच्या नांदेड मतदारसंघात नजीकच्या काळात होणाऱ्या पोटनिवडणुकीत भाजपकडे बरेच पर्याय असले तरी दोन महिन्यापूर्वी पराभूत झालेले माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी पक्षाच्या उमेदवारीवर आपला दावा जाहीर केलेला आहे. त्यामुळं पुन्हा एकदा हा विषय चर्चेमध्ये आलेला आहे. छत्रपती संभाजीनगरात रविवारी नंदीग्राम मित्रमंडळाच्या माध्यमातून एक मेळावा पार पडला. या मेळाव्यात बोलताना चिखलीकर यांनी भाजपा नेते माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्यासमोर लोकसभेची निवडणूक पुन्हा लढविण्याची तयारी दर्शवलेली आहे. आणि मग लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर चिखलीकरांनी आपल्या मित्रमंडळाच्या माध्यमातून लोहा कंधार मतदारसंघातून विधानसभेची तयारी सुरू केल्याचे दिसत होते. आपण ते बोलत होतो, बहीण भाऊ का दाजी भाऊजी निवडणूक होईल अशा पद्धतीची रंगत चालू होती. पण दरम्यान त्यांनी स्वतः तसेच काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केलेले वक्तव्य आणि राजकीय वर्तुळातील चर्चा यावरून चिखलीकर भाजपा सोडून पुन्हा स्वगृही म्हणजे काँग्रेस पक्षात जातील असा अंदाजही काही लोकांकडून वर्तवला जात होता. म्हणजे आयाराम गयाराम म्हणजे पक्षाने तिकीट दिलं तर पक्षनिष्ठा, नाहीतर पक्षातून सुटका अशी काहीशी प्रवृत्ती अलीकडं वाढीस लागलेली आहे. याची उदाहरणं अनेक आहेत. आता अहमदपूर विधानसभेमधून विनायकराव पाटील जे भाजपमधून होते आणि ते भाजपमधून नंबर दोनवर राहिले, बाबासाहेब पाटील निवडून आले, पण त्यांनी मध्यंतरी मार्चमध्ये ते शरद पवारांकडे गेले, शरद पवारांना भेटले आणि शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले. आता एक महिन्यापूर्वी ते अमित देशमुखांच्या वाड्यावर गेलेले आहेत. आता ते म्हणजे जर जागा काँग्रेसला सुटते म्हणून मग ते काँग्रेसकडं, म्हणजे ज्या ज्या पक्षातून जागा मिळेल त्या पक्षामध्ये जाण्यासाठी लोक पक्ष बदलत आहेत, अशी आयाराम गयारामाची प्रवृत्ती वाढलेली आहे. हे सगळं चालू असताना प्रतापरावांबद्दल सुद्धा असा अंदाज वर्तवला जात होता, ते सुद्धा काँग्रेसमध्ये परत जातील का काय. पण खासदार वसंतराव चव्हाण यांच्या निधनानंतर बदललेल्या राजकीय परिस्थितीमध्ये चिखलीकर यांनी भाजपकडे दोन्हीपैकी कोणतीही निवडणूक लढण्याची तयारी दर्शवून पक्षातील अन्य इच्छुकांचा कंच्या पण एक पाऊल पुढे आहोत हे दाखवून दिलेलं आहे. छत्रपती संभाजीनगरातील मेळाव्याचं आयोजन चिखलीकर व त्यांच्या परिवाराच्या नियोजनातूनच झालेलं होतं. दानवे यांना आमंत्रित करताना त्यांचाच पुढाकार होता. दानवेंना का आमंत्रित केला यावरही चर्चा चालू आहे. या मेळाव्याची पत्रिका गेल्या आठवड्यात जारी झाल्यावर नांदेडमधील भाजपा नेत्यांना आपल्या माजी खासदाराचा प्रताप लक्षात आला. खासदार अशोक चव्हाण आणि खासदार म्हणजे राज्यसभेवरचे अजित गोपछडे यांना आमंत्रित न करता त्यांनी दानवे खासदार भागवत कराड प्रवर्तींना महत्त्व दिल्याचं दिसून आलेलं आहे. वसंतराव चव्हाण यांचं निधन होऊन एक आठवडाही उलटला नाही.
दुसरीकडे राजकीय वर्तुळात होऊ घातलेल्या पोटनिवडणुकीची चर्चा होत असली तरी काँग्रेस किंवा भाजपा या दोन्हीही पक्षामध्ये उमेदवारी संदर्भात कोणत्याही नावाची अद्याप चर्चा झालेली नाही, मीडियावर तर ती आलेली नाही. विधानसभेच्या निवडणुकीसोबतच लोकसभेची पोटनिवडणूक होईल का यावर खल होत आहे. रिक्त झालेल्या जागेवर वसंतरावांचे पुत्र प्राध्यापक रवींद्र चव्हाण हे काँग्रेसतर्फे पोटनिवडणूक लढवतील काय असा अंदाज भाजपमधील काही नेते घेत आहेत. पण उमेदवारीच्या विषयात चिखलीकर यांनी आपली तयारी उघड केल्यानंतर इतर इच्छुकांच्या हालचाली आता सुरू होतील असे मानले जाते आहे. काँग्रेसने सुद्धा अद्याप काही बोललेलं नाही. जनमानसातूनच ही प्रतिक्रिया येत आहेत की रवींद्र चव्हाणांना खासदार करणं हीच वसंतरावांना खरी श्रद्धांजली ठरेल, कारण महाराष्ट्रामध्ये हाच पॅटर्न राहिलेला आहे. कोणी त्याला घराणेशाही म्हणत असेल पण काँग्रेसमध्ये अशोकरावांची घराणेशाही, अमित देशमुखांची घराणेशाही, मग वसंतरावांच्याच घराणेशाहीला घराणेशाही काय, म्हणजे असा तो सगळा भाग होतो. नांदेड लोकसभा मतदारसंघात एकोणीसशे सत्त्याऐंशी साली लोकसभेची पोटनिवडणूक झाली होती. शंकरराव चव्हाण यांच्या राजीनाम्यामुळे रिक्त झालेली ही जागा काँग्रेसने पुन्हा जिंकली होती. त्यानंतर सुमारे अडतीस वर्षांनी नांदेडमध्ये लोकसभेची पोटनिवडणूक होणार असून काँग्रेसचे दिवंगत खासदार वसंतराव चव्हाणांचे पुत्र प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांना उभे केले पाहिजे असा सर्वसाधारण सूर असल्याचा दिसून येतो आहे. आणि रवींद्र चव्हाणांना खासदार करणं हीच खरी श्रद्धांजली आहे अशी जनता बोलते आहे. कारण मराठवाडा हा सरंजामशाही मानसिकतेतला प्रांत आहे. निजामाच्या राजवटीचं, छत्रपती शिवाजी राजांचं स्वराज्य या प्रांतांनी पाहिलेलं नाही. त्यामुळं या ठिकाणी यामध्येच आपल्याला आपल्याच खासदारामध्ये, आपल्या आमदारामध्ये लोकांना देव दिसत असतो, छत्रपती दिसत असतात आणि अशा पद्धतीने लोकांची त्यावर निष्ठा असते. नांदेड लोकसभा मतदारसंघात काँग्रेस उमेदवाराचा पराभव करून जे प्रतिस्पर्धी खासदार झाले ते पुन्हा दुसऱ्यांदा खासदार झाले नाहीत. केशवराव धोंडगे एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये आणीबाणीच्या नंतर अंधेरे में एक प्रकाश जयप्रकाश जयप्रकाश असा नारा होता आणि तेव्हा केशवराव धोंडगेंचा खटारा दिल्लीला धाडा असा लोकांनी नारा दिला आणि केशवराव धोंडगे हे दिल्लीला गेले. त्याच्यानंतर जनता दलाचं वारं आलं, चक्र फिरलं आणि तेव्हा अशोकरावांना पाडून व्यंकटेश काब्दे जनता दलातून निवडून आले. त्याच्यानंतर डी बी पाटील हे तीन ठळक नावं आहेत की जी निवडून आलेली आहेत, पण दुसऱ्यांदा ती या मतदारसंघामध्ये निवडून आलेली नाहीत. पुन्हा दुसऱ्यांदा निवडून न येण्यामध्ये ही तीन खासदारांची नावं आहेत, केशवराव धोंडगे, व्यंकटेश काब्दे, डी बी पाटील. त्यामुळं चिखलीकरांचं नाव त्यात समाविष्ट झाले असेल असले तरी सहा महिन्याच्या आत पोटनिवडणुकीचा प्रसंग उद्भवल्यामुळे भाजपा चिखलीकर यांना पुन्हा संधी देणार का उमेदवार बदलण्याचा प्रयोग करणार ते येत्या काही दिवसात स्पष्ट होईल.
चिखलीकर हे कुठेही उभा टाकायला तयार आहेत आणि मग अशा पद्धतीने पक्षाने तिकीट दिलं तर पक्षनिष्ठा, अन्यथा पक्षातून सुटका अशी प्रवृत्ती त्यांचीच नाही तर जवळजवळ सगळ्याच पक्षांमध्ये वाढलेली दिसते आहे. कारण महाविकास आघाडीमध्ये तीन पक्ष आहेत, महायुतीमध्ये तीन पक्ष आहेत, त्याच्यामुळं या सगळ्यांमध्ये नवे आणि जुने अशा पद्धतीचा वाद निर्माण झालेला आहे. नव्याने पक्षात आलं त्यांना जर उमेदवारी मिळत असेल तर जुन्यांनी कशासाठी काम करायचं अशीही त्यामागं भूमिका आहे. पण एकंदरीत नांदेडमध्ये पोटनिवडणूक झाली तर रवींद्र चव्हाणांना सहानुभूती असेल, कारण वसंतराव चव्हाणांनी जो दिलदारपणा दाखवलेला आहे, जो मनाचा मोठेपणा दाखवलेला आहे, कारण अशाच पद्धतीची संयमी प्रवृत्ती लोकांना आवडत असते की सगळीच लोक भाजपमध्ये जात असताना, काँग्रेस मृतवत झालेली असताना काँग्रेसमध्ये एक नवचैतन्य आणण्याचं काम वसंतराव चव्हाणांनी केलेलं होतं आणि त्यांनी नेते गेले तरी काय आपण ते निवडून आणू म्हणून प्रकृती स्वास्थ्य चांगलं नसताना सुद्धा त्यांनी हा लढा दिला आणि ते विजयी झाले. दुर्दैवाने त्यांचं निधन झालेलं आहे आणि म्हणून लोक म्हणत आहेत की रवींद्र चव्हाणांना खासदार करणं हीच त्यांना खरी श्रद्धांजली आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नव्याने चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.